शिक्षक वर्गात मराठीत जी वाक्य बोलतात तीच वाक्य इंग्रजीत बोलण्याबाबतचा हा व्हिडिओ आपण अवश्य पाहावा. सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो. Good morning, dear students. तुम्ही कसे आहात? How are you? आम्ही ठीक आहोत. We are fine. सर्वजण आलेत का? Has everyone come? आज कोणी गैरहजर आहे का? Is anyone absent today? चला हजेरी घेऊया. Let's take the attendance. मला तुमचा गृहपाठ दाखवा. Show me your homework. तुमचे इंग्रजीचे पुस्तक आणि वही उघडा. Open your English book and notebook. चला पाठाला सुरुवात करूया. Let's start the lesson. इंग्रजी पुस्तकातील पान क्रमांक 2 काढा. Open the page number 2 in the English book. शांत बसा, गोंधळ करू नका. Keep quiet, don't make noise. शब्दांना अधोरेखित करा. Underline the words. तुम्हाला हा पाठ समजला का? Did you understand this lesson? हात वर करा. Raise your hand. इकडे लक्ष द्या. Pay attention here. माझ्या पाठोपाठ वाचा. Read after me. पाठाचे मोठ्याने वाचन करा. Read the lesson loudly. वाचून झाले का? Did you read it? या प्रश्नांची उत्तरे लिहा. Write answer to these questions. सुंदर हस्ताक्षरात लिहा. Write in good handwriting. धन्यवाद. Thank you. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.